छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार होणारा अपमान, मग ते पुसे सावळे सातारा जिल्हा असेल, अहिल्यानगरमधील राहुरी असेल, तसेच औरंग्या आणि टिप्याचे उदात्तीकरण असेल आणि आता नुकतीच घडलेली घटना हडपसरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर झालेली दगडफेक असेल, महाराष्ट्र हे कदापि सहन करणार नाही. प्रशासनानं या पठाणसारख्या विधर्मीवर कारवाई करण्याऐवजी त्याला मनोरुग्ण सांगून पाठीशी घातलं तर सकल हिंदू समाजाचा प्रश्न आहे. तो मानसिक रोगी असेल तर त्याला रस्त्यावरची लोक तसंच बाकीच्या गोष्टी सोडून फक्त महाराजांचीच प्रतिमा का दिसली? तर इथे कुठेतरी षडयंत्र असल्याचं जाणवतंय आणि त्याच्या विरोधात पुण्यासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंढरपूर असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, कराड आणि कराडमधील पाटण असेल, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर असेल, बारामतीमध्ये दौंड असेल, पिंपरी चिंचवड असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण असेल, पुणे ग्रामीण असेल, मालेगाव असेल, अहिल्यानगरमध्ये उत्तर नगर, दक्षिण नगर असेल, नेवासा असेल, या सर्व ठिकाणी सकल हिंदू समाजाकडून रोको करून असंवेदनशील प्रशासनाच्या कारभाराविरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली. हडपसरमधील घडलेल्या घटनेच्या विरोधात त्वरित त्या पठाणवर कारवाई करावी आणि शासनानं 10 वर्षाच्या सक्तमजुरीचा कायदा आणून महापुरुषांच्या विटंबना थांबवाव्या अशी मागणी सकल हिंदू समाज राज्यभर केलेल्या आंदोलनातून करतोय. जय श्रीराम, जय भवानी, जय शिवराय.